तर तर आज चिकू पिकूच्या टाईल मेकिंगला खूप मज्जा आली. तर मी तर मी होडीचं चित्र काढलं. पहिल्यांदा सगळीकडे ग्लू लावायचं होतं, मग तिकडे टाईल्स चिटकवायचे होते आणि चित्र पण काढलेलं. ते एकदम होडीसारखं दिसत होतं. पण मग ना टाईल मेकिंगला मी ना हम हम मस्त मस्त चिकू पिकू चिकू पिकूचे पुस्तकं घेतली वाचायला आणि मी मस्त एक मॅग्नेट पण घेतलं चिकू पिकूचं. मग ना मला chiku piku खूप आवडतं आणि मला त्यातली सगळ्यात जास्त फिशिरा आवडते.
<laughs>
तर तर आजसाठी thank you.
वा वा, thank you so much.
Very good. दे टाळी.
Good.
छान बोललीस.
So तुमचा अनुभव कसा आहे म्हणजे चिकू पिकूबद्दल?
अ, छान अनुभव छान आहे. अ, गोष्टी पण खूप छान असतात तिकडच्या अ, चिकू पिकूमधल्या आणि आम्ही रेग्युलरली वाचतो. तिला वाचून दाखवायला पण खूप छान मजा येते आणि मातृभाषेत असेल तर त्याचा नक्कीच फायदा होतो, कारण ती खूप छान अ, समजते आणि तिला उत्सुकता पण पुढे काय आता होणार आहे या, या कथेमध्ये ती पण लागून राहते.
काही फरक जाणवतो त्याच्यामध्ये म्हणजे चिकू पिकू नंतर तुम्हाला?
क्युरिओसिटी तिची नक्कीच वाढली मी म्हणू शकेन. उत्सुकता, कारण पुढची या गोष्टीची आतुरतेने वाट पाहणं, त्याच्यानंतर तुम्ही जे प त्याच्यामध्ये कोडी देता, छोटे छोटे पझल्स असतात, तर त्याच्यामध्ये पण ती उत्तरापेक्षा तिची वेगळी उत्तर जी असतात, मला वाटतं त्याच्यातनं जी सर्जनशीलता दिसते ती एक चांगली वाढायला मदत होते असं मला नक्कीच जाणवतं. आणि चित्र काढायला खूप आवडतात तिला, त्यामुळे आम्हाला चित्र पण हो ना, चित्र रंगवायला, तिथे पेंटिंग करायला, ड्रॉइंग करायला, ट्रेसिंग करायला, हो ना, नंबर्स ट्रेसिंग आणि हे सगळं आवडतं.
Thank you so much.
Thank you.